तर सर्वात महत्त्वाचं आहे की आज व्हिडिओ आपण काय घेतोय, काय कारणामुळे कारणामुळे व्हिडिओ घेतोय. तर आज परिस्थिती अशी आहे महाराष्ट्र किंवा पूर्ण भारताची की मणक्याची ट्रीटमेंट किंवा शस्त्रक्रिया सांगितली तर लोक खूप टेन्शन घेतात किंवा घाबरतात किंवा गैरसमज खूप मोठा आहे. लोकांचं काय म्हणणं आहे, जे आमचं आम्हाला फीडबॅक भेटतो लोकांकडनं की डोक्यापासून पायापर्यंत कोणती शस्त्रक्रिया आम्ही करायला तयार आहोत, पण मणक्याची नाही करणार. म्हणजे लोकांना सर्वांना फुल घट्ट माहिती आहे की मणक्याचं नाही केलं पाहिजे आणि मणक्याचं केलं की फेलच होणार आहे आणि किंवा पेशंटची शिरं तुटणार आहे आणि पेशंटला कंप्लीट कायमच्या आयुष्य झोपा झोपून राहावं लागणार आहे, असं लोकांकडनं मला ऐकायला भेटतो. तर हे आत्ता जे आम्ही व्हिडिओ घेतोय त्याच्यामध्ये काही लोक बोलणार ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे ते आपल्या सोबत बोलतील की काय काय त्रास होता आणि त्यांना फरक आहे की नाही. सर्वात पहिले आता मी बघू शकतोय मावशींचा, ह्यांचं ऑपरेशन कधी झाला तुम्ही सांगा, आता किती दिवसापूर्वी झाला, तारीख सांगू नका कारण व्हिडिओमध्ये काय,
हा, सहा दिव सहा दिवसापूर्वी.
किती दिवसापूर्वी ऑपरेशन झाला मोठ्याने बोला,
सहा दिवसापूर्वी. हां, सहा दिवसापूर्वी झालं.
सहा दिवसापूर्वी ऑपरेशन झाला.
हो.
ऑपरेशनच्या आधी काय काय त्रास होता आणि आता किती फरक आहे?
ऑपरेशनच्या आधी उठायला बसायला येत उठायला बसायला येत नव्हतं, गुडघे दुखत होते, कंबर दुखत होती.
जोरात आवाज तिकडे गेला पाहिजे मावशी.
आता एकदम व्यवस्थित वाटतंय.
म्हणजे त्यांच्या कमरेपासून पाय दुखत होते आणि चालता येत नव्हता. ऑपरेशनच्या आधी त्यांना एवढंसं पण चालता येत नव्हता आणि त्यांच्या मणक्याला खूप बाक पण आहे, मोठा बँडिंग आहे मणक्याला. ऑपरेशन करून त्यांना तुम्ही किती लवकर चालायला लागले ऑपरेशन नंतर?
<laughs> वीस मिनिटानंतर त्या.
वीस मिनिटात मणक्याचं ऑपरेशन करून. आणि असं काही नाही की वय नाही त्यांचं, हे पण बघून घ्या. काकू, जेवढे लोक बसलेले आहेत किंवा व्हिडिओवरती कमीत कमी लाखो लोक बघणार आहेत, अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतात नाही, अख्ख्या जगाभरात लोक बघणार आहे.
हं. हो. हो.
आमचा व्हिडिओ खूप कॉमन आहे, लोक आमचे खूप सबस्क्रायबर खूप जास्त आहे. तर लोकांना हे इंटरेस्ट आहे, लोकांना हे माहिती पाहिजे की खरं तुम्ही बरे आहेत की नाही. तर तुम्ही जोरात चालून दाखवा ना,
चालेल.
चालून दाखवा, लोकांना विश्वास कसा बसणार आहे. हे आता सहा दिवस, एक आठवडा पण झाला नाही ऑपरेशन करून, आणि ऑपरेशन करून वीस मिनिटात मोकळे वेदनामुक्त चालायला लागले, हे सांगायचं तात्पर्य. काकू फक्त एवढं सांगा, ऑपरेशनच्या आधी आणि आता किती फरक आहे तुम्हाला?
नाही, ऑपरेशनच्या अगोदर पण आहे ना, मी चालत होते, पण एवढं पीड नाही नव्हते चालत.
माईक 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 माईक.
आता ते जितकं पीड आहे ना ते ऑपरेशनच्या आधी नव्हते.
कमरेपासून पायाची शिर दुखायची राहिली का?
हो, ती.
तेच साठी तुम्हाला, तुम्ही त्याच्यामुळे कंटाळून गेले होते.
हो. हा, नाही आहे, पण आता हे सगळे लोक काय पण सांगतात की ते गुडघ्याचा आजार आहे, कशाचा आजार आहे, आपण त्या गुडघ्यावरच बसलो. हम्म.
ऍक्च्युली त्यांचे त्यांना वाटलं गुडघेचे जास्त त्रास आहे, गुडघे पण त्यांचे झिजले थोडेफार, पण आम्हाला फोटोमध्ये असं दिसून आलं एम आर I scan मध्ये की कमरेपासून जे गुडघ्याला सप्लाय करणारी शिर आहे ती पण चोकअप होती दोन्ही साईडची. तर जेव्हा आपण पायाची शिर मोकळी केली तर गुडघ्याची शिर पण इथनं कमऱ्यातून मोकळी केली, तर गुडघ्याचे दुखायचं राहिला त्यांना. तर भरपूर लोकांना गैरसमज असतो गुडघ्याचे दुखायचं कारण काय, ते गुडघे झिजलेले आहेत, पण फोटोमध्ये एवढं झीज नव्हती.
आणि दुखणं वेदना जास्त होतं, वेदना जास्त होते, तर टक्केमध्ये वेदना जास्त काय आणि जी जोडी नाही आहे तर थोडक्यात त्रास तर दुसरीकडे आहे ना कुठेतरी. तर गुडघ्याला सप्लाय करणारे, गुडघ्याला शिर पण आहे, मणकेमधनं निघते खाली पाठवून जागे असं जाऊ, तर ते पण राहिले आता गुडघे.
हो, काल कारण तुम्ही बोलले ना काल तुम्ही खाली जा, मी दोन राऊंड मारले आणि जिने दोन राऊंड मारले ह्या बिल्डिंगला, म्हणजे दवाखान्याला.
मोठ्याने बोला, ते त्यांना बोला, भावाला बोला. हा, संपूर्ण बाहेर, बाहेरची बिल्डिंगला पूर्ण बाहेरचे बाहेर परिसरात, ते बाहेरचा आमचा मोठा परिसर आहे, ते फुल दोन राऊंड त्यांनी काल पहिल्यांदा मारले, फुल राऊंड एका एक.
हा हो, ह्या हा हा बाहेर. मला जिने चढायला आहे ना खूप दोन्ही हाताने धरलं तरच चढता यायचा. आता सहज सहज चढली, एक धरून चढली, पण दोन्ही पण पायी मागे पुढे, पण एक पायी पुढे ठेवला तर नंतर दुसरा ठेवायला लागायचा.
आता कसं चढली? आता आता सारखं असं असं चढायला लागलं.
तसं नाही झालं. हा, सारख्या सारखे बरोबर झाले.
म्हणजे प्रत्येक पॉईंटला फरक पडलाय त्यांना, चालना फरक पडलेला आहे, बॅलन्समध्ये फरक पडलेला आहे, जिने वर्क करण्यामध्ये पडलेला आहे, आणि आता अजिबात दुखत नाहीये, हे महत्वाचं आहे. म्हणजे ऑपरेशन जर दुखलं तर पाहिजे ना, ऑपरेशन केलंय, उलट वेदनामुक्त झालेले आहेत ऑपरेशन करून, टाकेचे पण त्यांना दुखत नाही. म्हणजे किती एवढा मोठा ऑपरेशन करून सुद्धा त्यांना वेदना नाही आहे. लोकांना वाटतं दुखेल, त्याच्यामुळे भीतीपोटीमुळे ऑपरेशन करत नाही, किंवा पॅरालिसिस कोणीतरी माणूस सांगतो होईल, शिर तुटेल, त्याच्यामुळे लोक ऑपरेशन भीतीपोटीमुळे करत नाही. तसं काय नाही, जे काकू बोलतात ते खरं आहे, हो की नाही?
हो.
आणि तुमच्या ओळखीचे किती झाले आमच्याकडे?
हा,
तुम्हाला किती ते भरपूर आहे ना ओळखीचे, किती झाले?
आमच्या परिसरात किती झाले सगळे पेशंट इथं?
ही तर आमच्या दोन तीनच असते, एक त्यांची पंढरपूरची त्यांची आणलेली.
ते आत्ता झाले.
हा, आणि त्याच्यानंतर त्याची पहिले वडाच्या,
या प्रॉपर उंडरीतल्याच आहेत. याच परिसरात कमीत कमी सत्तर ते ऐंशी पेशंट आहेत. परंतु आता ह्यांना यांच्या नात्यातले फक्त माहिती, बाकीचे शेजारची माहित नाही.
मग आता आपण काय सांगणार, कसे वडाच्या वडीचे याच्या आम्ही काय सांग, हा
माईक माईक जवळ, माईक त्यांना बोला.
माईक वरती बघा.
वडाच्या वडीची सांगता येणार नाही ना.
बडबडे पाठीमागच्या रोड बिडावर जवळ आहे सगळे पाठीमागे तिथले माहिती.
हो हो, पहिले झालेले आहेत ना त्यांचे.
तिथले सरपंच आहे, बांदल आहे, त्यांचे सख्खे बंधू आहे, त्यांचे चुलत बंधू आहे, सगळेच आहेत.
आमचे एक आमच्या जावेचं पण झाले ना वसंत.
बरे आहेत ना?
हो हो हो
ठणठणीत आहे की नाही आहे?
वसंतभाऊच्या आईचं नातेवाईक
हो, हा जावे ना आमचे.
हा, वसंत पण बाबाच्या यायचे झालेले आहेत.
हिराबाई
हे पण कडच ना त्यांचे, पण ते पण कडच ना.
भाऊ
हो या, ठीक आहे, चला.
या जोरात बोलायचं इकडे.
जोरात जोरात बोलणार थोडं लोक आवर्जून ऐकतात, थोडं मोठ्याने बोलले तर. हे माईकच आहे, हे माईकच आहे, हे स्पेशल माईक असा जेवढं पूर्ण हा असं बोलायचं, मोठ्याने बोला.
नंदिता संजय शिरसेकर. मणक्यांचा त्रास होता मला. पण काल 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 झालं.
ऑपरेशन कधी झाला? काल झालं ऑपरेशन मणक्याच्या कमरेचा ऑपरेशनचे मणके झाला आणि तुम्ही खाली भेटायला आले लोकांना मार्गदर्शन करायला.
हो.
तुम्ही कॉटवर झोपलेच नाही, विश्रांती काहीच नाही. आम्ही म्हणतो का ऑपरेशन तर झोपून राहा, असं काय म्हणतो का आपण?
हं.
कंटिन्यू झोपून राहा, उठू नका, असं कोणी म्हणतो का आमच्याकडे?
हं.
आम्ही म्हणतो चालत राहा, हो की नाही?
हो.
चालून दाखवा बघू कसं चालतात.
नाही.
हे कालच ऑपरेशन झालंय, थोडं बोलण्यामध्ये थोडं कमी बोलतात, थोडा लास्टात बोलतो ना.
ती पहिल्यापासून बघतो थोडं स्माईल करतात कमी. काही लोकांची सवय असते ना कमी बोलायची, ती गोड स्वभावाची थोडीशी कमी बोलतात. <laughs> त्यांचे अजून एक पेशंट ऍडमिट आहे वरती, कुठे आहेत? आहे का ते? नाही आणलं नाही,
आहे हाय.
चालून दाखवा. त्यांचे अजून एक नातेवाईक ऍडमिट, त्यांच्या रूममध्येच ऍडमिट आहेत. त्यांना विना ऑपरेशनसाठी ऍडमिट केलाय मणक्यांचा, त्यांना पण चांगला फरक पडलेला आहे. आणि ह्यांना काल ऑपरेशन करून फरक पडलेला आहे. किती चालली कालपासून?
चालली, सकाळी उठून चालली.
चालत आहे ना कंटिन्युअस?
होय हो.
ठीक आहे, ओके.
चालेल.
आनंदी आहे की नाही?
हो.
चला ओके ओके, या पाठीमागे त्यांना द्या. या आज झाले ऑपरेशन? ते आत्ता केलं, सकाळी ऑपरेशन केलं आज. आता ते ऑपरेशन करून ह्यांचं आज सकाळी ऑपरेशन, पूर्ण गादी फाटून बाहेर, मज्जारज्जू टोटल चोकअप, पायाची ठणका पण पूर्ण चालता येत नव्हता, बसता येत नव्हता, सगळे कार्यक्रम. आणि सर्वात महत्वाचा की जे अल्फा वेस्पा मधली गादी होती ते भार नुसतं आली नव्हती, पूर्ण कडक झाली होती. गादी गादी सारखी नव्हती, दगड झाली होती अक्षरशः. ते गादी जागेवर बसणं शक्य नव्हतं. अक्षरशः ड्रिल केला मी, ड्रिल ड्रिल करून ते पातळ केलं गादीला, ते फ्लॅट केला, म्हणजे रज्जूला पण दबली होती. आणि नंतर बाकीची तीन चार गादी आणखीन बाहेर आली होती. तर त्या ह्या व्यक्तीच्या मणकेमध्ये आता दहा स्क्रू पडलेले आहेत, दोन रॉड पडले, नट बोल्ट टाईट केले आज सकाळी. कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटत.
असं
मी माझं मी सांगोला तालुक्यातील महोद गावचा आहे. माझ्या एक वर्षापासून मला मणक्याचा भरपूर त्रास होता. मी बाहेरील ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक सगळे सगळीकडे फिरून फिरून सगळे इथले पुण्यातले पण दवाखाने भरपूर फिरलो आणि सगळे ज्यांचे ज्यांचे आमच्या एरियातले ऑपरेशन झालेल्यांच्या पेशंटच्या घरी नातेवाईकांच्या जाऊन मी त्यांचं रेफरन्स घेऊन मी ह्या सरांची ह्या सरांकडे आलो आणि इथं ऑपरेशन केलं. मला एक दोन महिन्यापासून मी दीड महिना मी घरातनं म्हणजे संडासला मला बसता येत नव्हतं आणि चालताना इथून शंभर फूट चालता येत नव्हतं मला संडासला बस.
चाला चालायला गेले शंभर फूट त्रास काय व्हायचे ते समजावून सांगा.
हा हा शंभर फूट पण चाला. मी घरातून पाय दुखत होता, ही पाय ही पाय उचलला का ही पाय टाकूच वाटत नव्हता पुढं.
त्रास काय व्हायचे चालताना? हे कम्प्लीट असं ठणका कालपर्यंत.
आणि त्रास म्हणजे हिथून हिथून ही एक सीट मांडी, मांडी खाली लवणी, लवणी खाली पिंढरी आणि टाचपर्यंत पूर्ण पाय कुठं दुखत नव्हता, असा शिल्लक नव्हता, पूर्ण पूर्ण पाय दुखत होता.
हम्म हम्म
आणि पायाची बोटं माझ्या तीन बोटं म्हणजे हलतीत माझी अशी, पण थोडे सुंद आहे ती.
आता ऑपरेशन नंतर कसा वाटलाय त्रास?
आता काहीच त्रास नाही. मी ऑपरेशन केल्यावर वीस मिनिटांनी मला थोडी थंडी वाजत होती. ते आत एसी असल्या आत एसी असल्यामुळे
थोडं थोडं ऑपरेशन थंडी वाढव थोडीशी. एसी एसी आम्हाला ऑपरेशन थिएटर आमचं काय आहे, जगातलं सर्वात भारी ऑपरेशन थिएटर आहे आमचं.
हा बाहेर आणल्यानंतर मला थोडी थंडी वाजत होती, नाहीतर मी थंडी संपली माझी का मी वीस मिनिटानं मला धरू धरलं पण नाही, माझी मी चालत आलो खाली.
जे ऑपरेशन मध्ये आमची सुविधा आहे, रोबोट सकट सगळं आहे. वा वा, चालून दाखवा ना, लोकांना विश्वास कसा बसणार?
चालेल.
घरचे कुठे त्यांचे? कुणी आहे का? तुम्ही आहेत का?
इकडे इकडे इकडे, तुम्ही कॅमेऱ्याच्या बाहेर गेले, तुम्ही कॅमेऱ्याच्या बाहेर निघून गेले. शूटिंग आहे, अख्खे जगाभरात जाणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कमीत कमी लाख व्यक्ती बघणार आहे. इकडे इकडे भाऊ, फक्त पुढे मागे पुढे मागे. कॅमेऱ्याचं आहे ना जवळ आला कॅप्चर नाही करत तो. तुम्हाला यार तुम्ही दोन शब्द बोला, कसं वाटतंय पेशंट? तुम्ही त्यांचे बंधू, त्यांना बंधूंना थोडं बोलू द्या, त्यांनी पण सांगेल ना, त्यांना पण टेन्शन घेतलं होता ना.
नाही, भरपूर टेस्ट.
इकडे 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 तुम्ही सेंटरमध्ये, पेशंट सेंटरमध्ये तुम्ही इथे तुम्ही बोला, बंधूंना कसं वाटतंय, जवळ मोठ्याने बोला.
एक वर्ष मी भावाला दवाखान्यातच गेला माझा मी, एक वर्ष पूर्ण. दुसरं काय बाकी धंदाच बघितला नाही. सगळी नाही नाही हे हीच फक्त व एक हेच दवाखान्यात न्यायचं आणायचं, दुसरा काय धंदाच बघितला नाही मी.
एक वर्ष तुम्ही धंदा बघितला नाही यांच्यामुळे.
फक्त इथं आल्यानंतर आता मला समाधान वाटले, बस चांगलं वाटलं. भाऊ पण म्हणला ऑपरेशन झाल्या झाल्या.
तुम्ही आता रनिंग करायचे इथे, चला रनिंग करा. रनिंग समजते का? चला रनिंग करा. अरे इथे रनिंग करून घ्या, रनिंग करा ना. हा करा ना, काय झालं, माझी जबाबदारी आहे. सकाळी पण रडत होते, आता हे पेशंटच नाही, रनिंग करू शकता. आज संध्याकाळी त्यांना मी गाडीवर बसवणार आहे, गाडी चालवणार आहे एकट्याने, ते शूटिंग होणार आहे, त्यांच्या गाडीचं शूटिंग आम्ही करणार आहे, स्वतः गाडी चालवणार आहे, गाडी मोटरसायकल. आणि त्यांना अक्षरशः सांगणार आहे, गाडी तुम्ही अक्षरशः कच्च्यामध्ये घाला, झटके वटके बसले पाहिजे मणक्याला, सगळं क्लिअर करून मग घरी जावायचे. काय भाऊ, आनंद आहे की नाही?
समाधानी.
चला ओके ओके ओके. या ह्यांचं ऑपरेशन करायचंय, ह्यांचा पण तोच त्रास आहे मणक्यांचा, पण त्यांचं ऑपरेशन आता करायचे. हे पुढच्या गुरुवारी आपल्याला इंटरव्ह्यू देतील. आता हे काय मी ठेवतो, काय पुढच्या गुरुवारी आपले आपले बाबतीत सांगतील. त्रास तुम्हाला पण तसंच आहे कमरेचा, पायाचा.
हो. हो.
तुम्ही बरे होणार आणि गुरुवारीपर्यंत, पुढच्या गुरुवारीपर्यंत म्हणजे बऱ्याच पहिले होणार, पण गुरुवारीला ही शूटिंग भेटणार, शूटिंगमध्ये तुमचं भेटणार. साहेबांचं ऑपरेशन करायचंय.
हॅलो, माझं ऑपरेशन करायचं आहे. मला एक कमरेचा त्रास आहे आणि माझ्या मिसेसचं पाच वर्षापूर्वी ऑपरेशन झालं, तर ते एकदम चांगलं झालेलं आहे. तर ते मी इथेच करणार. त्याचे सा आपला सरांचा फारच गुण आहे, त्याच्यामुळे मी इथेच करणार.
चला okay okay, thank you thank you. तर साहेबांचा साहेबांचा इंटरव्ह्यू पुढच्या गुरुवारी आपल्याला भेटणार आणि त्याच्या आधी ते खूप आधी बरे होणार आहे, पण इंटरव्ह्यू शेवटी गुरुवारी घेतो मी, <laughs> गुरुवारी भेटणार आपला इंटरव्ह्यू. माझ्या भावाचा आज झाला तर सेम डे भेटला, तर काय लोकांचे साहेब मशीनचा आहे, आज पाच दिवस झाले ऑपरेशन करून, सहाव्या दिवशी भेटलं. कारण दररोज इंटरव्ह्यू करणं, शूट करणं शक्य होत नाही, कारण पहिले मी रेग्युलर करायचो, दररोज करायचो शूटिंग, पण इतके व्हिडिओ झाले आता तीन हजार व्हिडिओ सोशल मीडियावरती मराठी आमचे आहे, तर किती वाढवायचे असा विषय.
तीन हजार व्हिडिओ बघून जर लोकांचे विचार किंवा भीती कमी नाही झाली तर आतून काय करणार, जास्त घडून फायदा काय? तर आम्ही व्हिडिओ आता कमी शूटिंग करायची सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ मी खूप कमी केले व्हिडिओ आता मी, कारण एवढे व्हिडिओ प्रत्येक प्रकारचे व्हिडिओ तिथे आहे. गाठ बाकाचे वाकले पेशंट सरळ झाले. आता मागच्या आठवड्यात दोन तीन पेशंट होते, एक शिर दबल्यामुळे पुढे वाकले होते, एक शिर शिर दबल्यामुळे साईडला वाकले होते, आणि दोन्ही पेशंट दहा मिनिटात ऑपरेशन चालत होते. दोन्ही लेडीचं शूटिंग एकत्र घेतलं आम्ही, दोन्ही काकू म्हातारे, काय नाव त्यांचे?
आयसीयूमध्ये चालवले.
हा, एक स्वीट रूम मध्ये होतं ना, तेच काय तेच होतं. छान. तर आता सांगायचं तात्पर्य आहे की मणकेमध्ये घाबरण्यासारखं काही नाहीये. आपलं महत्वाचं आहे की पूर्ण महाराष्ट्र नीट झाला पाहिजे. जसं पोलिओ आपण औषध देऊन ड्रॉप देऊन मुलांना गायब करून टाकलेला आहे, तर आमच्या महाराष्ट्र मिशन आहे विनायक हॉस्पिटलच्या संपूर्ण पेशंट मणकेच्या त्रासापासून क्लिअर झाला पाहिजे महाराष्ट्राच्या. ह्याला आपण दिलेलं नाव महाराष्ट्र मिशन, ज्यांना करून सर्व लोकांना मणकेचे व्याधी शून्य करायचे. कोणी पेशंट मणकेमुळे झोपून नाही राहिला पाहिजे. आता भावाचं म्हणणं होतं त्यांचं सडा उत्पन्न बंद झालं, काम सगळं धंदा बंद झाला, खूप पैसे घालवले असणार आहे, विचारायचं नाही किती लाखो रुपये घालवले असणार आहे, पण गुण नाही कुठे. ऑपरेशन केलं जे आज नियम आहे, किती पण चाला, रनिंग करा, किती पण चाला, गाडी चालवा, काही करा, म्हणजे पेशंटच नाही आता.
मी सुद्धा अठरा वर्ष त्रास सहन केला त्या मणक्यांच्या त्रासामुळे, पण एकोणीसाव्या वर्षी सरांचा मला पत्ता मिळाला, त्यानुसार मी एकोणावीसाव्या वर्षी त्यांच्याकडे आले आणि मी या ग- मणक्या मुक्ता मणक्याच्या आजारातून मुक्त झाली. आता आता मी सर्व काम करू शकते, चालू शकते, सगळं करू शकते.
म्हणजे सांगायचे की एकोणीसला गेला ऑपरेशन.
एकाच प्रकारे म्हणजे मला देव मला भेटले, हेच तुम्ही मला हे हे करा, मला देवाचा आशीर्वाद आहे. हे डॉक्टर म्हणजे एक देवच मला मिळाले असं मी म्हणते.
तर देव आपल्याकडे गणपती आहे, कोणाचं वाईट होत नाही. विनायक विनायकांची कृपा आहे, विनायक हॉस्पिटल आपल्या हॉस्पिटलचं नाव आहे. इथे पाऊल टाकलं की बरे होणार, कारण त्यांचा आशीर्वाद चालू होतो त्यांचा. तर बरं मी कोणाला आजपर्यंत केलं नाही, आम्ही फक्त आपलं काम केलेलं आहे. बरं बरं हे बरे करणारे ते जे बाहेर बसलेले आहेत गणपती. ओके. आणि पेशंट जे बरा होतो आपल्या नशिबामुळे बरा होतो. तर आमच्याकडे व्यक्ती जे येणार आहे सगळे नशीबवान येणार आहे, ज्यांनी कोणाचं वाईट नाही केलं, कोणाची फसवणूक केली, चुकीचं काम नाही केलं, म्हणून ते बरे होतात. आणि नाव आमचं उगीच वाढतोय असं आमचं म्हणणं आहे. आम्ही कोणाला बरं नाही केलं आजपर्यंत, आम्ही आपलं फक्त पद्धतशीर काम करतोय. बरे करणारे देव असतात सर्वांना, कोणतं तुम्ही काम करा, बरे करणारे ते असतात. आपलं वाटतं आपण केलेलं, अरे आम्ही खूप भारी डॉक्टर आहोत, आपण हे भारी केलं, आपण असं काहीच नाही. चांगलं करता करता बघतो पेशंट बरा होत नाही आणि खूप खराब केस बरी होऊन जाते. काय होतं याचा? त्याचं कारण आहे वरून कनेक्शन तुमचं कितपत भारी आहे. चांगले चांगले नाव नाही घेणार इथे ओपनमध्ये, राजकारण्यांचे मोठे मोठे लोक ऑपरेशन करून झोपून राहिले. पैशाचा विषय नाही आहे, डॉक्टर किती पण उभं करू शकतं घर, पण ते चाललेच नाही ऑपरेशन नंतर, झोपूनच राहिले मणक्याचं ऑपरेशन करून. आणि साधा माणूस, शेतकरी माणूस बरे होऊन टक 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 किती पण चालतात, फिरतात, काम करतात. तर ते सांगायचे की आत्ता मणक्यामध्ये भीतीसारखं काय राहिलं नाहीये. तुम्ही घरी जाऊन लोकांना माहिती द्या, कमीत कमी तुमच्यामुळे वीस पन्नास कुटुंब जर बरे झाले तर किती मोठा आशीर्वाद त्यांचा तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे मणक्याच्या बाबतीत जे गैरसमज आहे ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून जर कमी झाली समजा तर खूप मोठा विषय होईल. पिसे तुला काय बोलायचं? ले कंटिन्यू.
आपल्याकडे जे पेशंट आपण ऑपरेशन करतो त्याच्यामुळे फक्त एकटा पेशंट बरा होत नाही, ते एक पेशंट बरा झाल्यामुळे पूर्ण कुटुंब उभं राहतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही उदाहरण देतो. आता हा तरुण मुलगा आहे, वय किती त्याचा?
सदोतीस.
सदोतीस वर्षे वय, मुलं लहान असणार, आई वडील वयस्कर, भावंड, सगळी जबाबदारी असते. जर तो पॅरालिसिस झाला जर बसून राहिला, जर त्याला डायपर लावून त्याची सेवा करायची वेळ आली तर घरातला किमान एक माणूस त्याच्यासाठी गुंतला गेला, त्या माणसाला काही कमवता येणार नाही. जर पॅरालिसिस झाला मणक्यामुळे तर त्या पेशंटला मरण आलेलं कधी पण चांगलं. जर स्वतःची सेवा दुसऱ्यांनी करायची आणि याला पाच पैसे कमवू शकत नाही किंवा बाहेर जाऊ शकत नाही, कुठल्या पाहुण्यांच्या कार्यक्रमात जाऊ शकत नाही, स्वतःला वेळ देऊ शकत नाही, तर कुणीही एवढा वेळ वाट नाही पाहिली पाहिजे. मणक्याचा ज्याला त्रास होतोय त्यांनी योग्य वेळेत उपचार घेतले पाहिजेत. योग्य वेळेमध्ये कधी पॅरालिसिस व्हायच्या आधी तुम्ही पोहोचले पाहिजे हॉस्पिटलला, हातापायची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, तरच तुम्हाला जगातला कुठलाही डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देईल किंवा खात्रीशीर ऑपरेशन करेल. पण तुमच्याकडे पैसा पाणी मजबूत आहे, पण तुम्हाला ह्यातलं काहीतरी झालंय आणि मग तुम्ही डॉक्टरांना म्हणताय तुम्ही सांगाल तेवढे डॉक्टर पैसे देतो पण मला गॅरंटी द्या. जगातले कुठले डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देऊ शकणार नाही.
पॅरालिसिसवर गॅरंटी देता येत नाही. एकदा शिर तुटली म्हणजे रज्जू, शिर तुटली कुठे पण तर पॅरालिसिस देता येत नाही, गॅरंटी देता येत नाही. पॅरालिसिसवरती गॅरंटी नाही आहे कुठे जगातला. तर आम्ही सर्वांना हे आग्रह करतो की पायाची ताकद जायच्या आधी निर्णय घ्या. आता हे भावाचा कधी पण एक झटका बसला असता, पायाची ताकद कधी पण गेली असती, मग तेव्हा भावाने गॅरंटी विचारली असती, गॅरंटी गॅरंटी आम्ही देऊ शकलो नसतो. वेदना जायची कमी करायची याची गॅरंटी देऊ शकतो, पण पाय परत हालणार की पायाची बोटं हालणार, परत हालणार म्हणजे संपूर्ण पाय हालणार, तुम्ही चालणार, त्याची गॅरंटी नाही तर फायदा काय झाला नुसतं वेदनामुक्त करून. तर काय काय पेशंट येतात की सर आता वेदनामुक्त करा, नाही चालली तरी हरकत नाही, फक्त ते वेदना दिवस रात्री वेदना आहे. म्हटलं आता मावशी तुम्हाला सहा महिन्यापूर्वी ऑपरेशन सांगितलं होतं, तुम्ही आज पायाची ताकद बंद करून आलेले आहेत काय वाढून. मग तेव्हा त्यांचा आग्रह असतो फक्त आमची गादी जागेवर बसवा, जी सरकलेली आहे शिर मोकळी करा, वेदनामुक्त करा, नाही चालली तरी हरकत नाही. असा प्रश्न येतो समोर तर लई वाईट वाटतं ऐकून की सहा महिन्यापूर्वी तुम्ही कसतरी चालत होते, मी त्यावेळेस तुम्हाला गॅरंटी दिली होती, आज तुम्ही खुर्चीवर आलेले आहेत, एक टक्का चालत नाही एक महिन्यापासून, झोपूनच आहे तुम्ही आणि अंगावर सहन झोपून झोपून पण झोप नाही, इतका वेदना आहे. तर असे प्रसंग होऊ नये एवढी जबाबदारी तुमची तुमच्या गावाकडच्या लोकांची घ्या, कारण असे प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर भरपूर दिसणार आहे, अशा व्यक्ती असे कुटुंब तुम्हाला भरपूर दिसणार, पण त्यांना माहिती नाही जायचं कुठे किंवा मणक्याचं बराही होतोय का. तर तुम्हाला इथे पाठवायच्या आधी त्यांना सांगा की तुम्ही व्हिडिओवर बघा ना, जाऊन युट्यूबवर चेक करा, हॉस्पिटल नाव टाईप करा, डॉक्टर अवनीश गुप्ते टाईप करा, व्हिडिओ तरी बघा. तुमच्यासारखे व्यक्ती तुम्हाला सापडलं तरच जा तिकडे, आणि त्यानंतर फी भरायची पण गरज नाहीये. पहिले वरती जावा, सर्वांचा इंटरव्ह्यू करा, समाधान करा, तुम्हाला वाटतंय फरक पडतोय तरच तुम्ही ट्रीटमेंट करा.
ह्यांचं भा- वडिलांचं घेतलं असतं की खूप फरक आहे त्यांना.
नाही, त्यांना इनिमा दिला, इनिमा इनिमा दिला, इनिमा इनिमा दिला त्यांना, इनिमा इनिमा दिला आता.
अरे ते निमा दिलेला आहे. ओके, ठीक आहे, ओके. तर त्याच्या मुलीचे वडील खूप खूप झिरो होते.
दीदी पुढे, दीदी पुढे बोलेल ती मुलगी, बोल.
झालं असेल तर आता खाली आणतील, शेवटी करू टाका, कारण काहीच नव्हतं पायाचे. आता वॉकर वॉकर चालवत होते ते कालपासून परवापासून त्यांचे वडील सुट्टा चालायला लागले, पूर्ण पायाची ताकद गेली होती.
बस इथं. बस इथं.
म्हणजे कसतरी किती मोठा ऑपरेशन झालं, म्हणजे सात मणक्याचं ऑपरेशन मानेचं केलंय ते.
बस इथं.
आता कालपासून त्याचं हे आहे की कालपासून ते चालायला लागले, असं हळूहळू चालायला लागले सुट्टा.
तू थांब, तू थांब, तू थांब,
पहिले वॉकरवरती पण चालत नव्हते, एवढे पण झाले होते ताकद. तीन महिन्यापूर्वी आले होते तेव्हा वॉकरवरती होते, आता ह्यावेळी आले तर वॉकर पण नाही, फुल जागेवर बसलेले आहेत. स्वतः येऊन सांगतील खाली की काय काय परिस्थिती होती. पण घरचे खूप खुश आहेत, त्यांची मॅडम खुश आहे, ही मुलगी त्यांची लहान आहे ती पण खुश आहे, पेशंट तर खुश आहेच की मला लई फरक पडत चालला दररोज.
पेशंट चेअर पे लेके यहाँ तक उनका इंटरव्यू लेना जल्दी ले आए जाएगा.
आणि कालचा व्हिडिओ जो शूटिंग केला ते एकटे चालत होते, चालवून दाखवतील आपल्याला कसं ते चालतील, पण हळूहळू चालणार आहे.
जनरल वार्ड में पेशेंट है ना वॉकर वाला, उसको लेके आओ जल्दी.
फरक पडायला तर अजून सहा महिने जातील, तर ते इतका उशीर निर्णय घेतलाय.